नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी Shilpa Salaskar तुमचं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आपल्याकडे हळदी कुंकू आहे, सुवासिनीचा वाण द्यायचा दिवस. तर मी आज काही वाण आणलेले आहे संध्याकाळी द्यायला, ते तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे. आणि संध्याकाळी आपला धमाल असा कार्यक्रम होणार आहे. तर त्याच्या आधी आपली बरीचशी कामं आहेत, ती आपल्याला आवरून घ्यायची आहेत आणि छान छान सगळेजण रेडी होऊन येतील. तर मंडळी, तुम्ही हा माझा ब्लॉग म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आपल्या हळदी कुंकू आज कसं होणार आहे आणि कोण कोण आपल्याकडे येणार आहे, मी तुमची सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर आणि आपण काय वाण आणलेलं आहे हळदी कुंकासाठी हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मंडळी, मग आपण आता भेटूया थोड्या वेळानेच. हे बघा, मी आत्ताच जस्ट बाजारातून आली. येताना काही वस्तू घेऊन आलेली आहे, म्हणजे जसं सामान आणलं आहे घरामध्ये यूज करायचं. पनीर घेऊन आली आहे, गाजर आणले आहेत देवासाठी, थोडे फुलं वगैरे आणले आहेत. हे संध्याकाळी तिळगुळ द्यायला साखरपुटाणे आणलेले आहेत. आणि आता आपल्याला तिळगुळ बनवायचे आहेत. बारीक मेथीची भाजी घेऊन आलेली आहे. बरेच दिवसानंतर बारीक मेथीची भाजी भेटलेली आहे, ती मी घेऊन आलेली आहे. आणि इथे पण काही सामान आणलेलं आहे. आता हे सगळं सामान मला लावून ठेवायचं आहे. तर पहिलं आधी मी दूध गरम करून घेते, कारण संध्याकाळी सगळ्यांना मला गरम गरम असं मसाला दूध द्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दूध घेऊन आलेली आहे. तर आपण दूध गरम करून घेऊया आणि मग लाडू करायला घेऊया. दूध गरम करून घेते. सगळं दूध मी काढून घेतलेलं आहे, हे बघा. आणि दूध गरम झालं की आपण याच्यामध्ये केशर घालूया, थोडी साखर घालूया आणि काही ड्रायफ्रूट्स घालूया. मग छान असा आपला मस्त मसाला दूध तयार होईल. मी स्नॅक्स वगैरे काही आणलेले नाही आहे, कारण की कसं थोडी थंडी पण आहे, थंडीतून थोडंसं गरम गरम दूध द्यायला जरा छान वाटतं. तर अशा प्रकारे दूध गरम करत ठेवलेलं आहे. आणि लाडू मी बाहेरून आणणार होती, पण खूप कडक असतात लाडू, तर आता वेळ पण खूप कमी आहे, पण पटापट आपण थोडेसे लाडू बनवून घेऊया, कारण की जे काही आपल्याकडे सुवासिनी येतील त्या लोकांना हळदी कुंकवाला लाडू द्यायला घरचे लाडू जर दिले तर छोटे का होईना, थोडे का होईना, पण छान असतात आणि नरम असतात. ते बाहेरचे लाडू कडक खाण्याजोगे पण नसतात. त्यामुळे मी आता पटकन तयारी करते आणि तिळे भाजून पटकन लाडू करायला घेते. हे बघा, इथे दूध तापत ठेवलं आहे छान आणि कढई पण छान तापली आहे आपली. तर मी ते ना एक वाटी तीळ घेतले, सफेद तीळ, आणि थोडेसेच आपण आधी लाडू बनवून घेऊया, कारण ते माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे आता, म्हणून पटकन मी म्हटलं घरगुती लाडू पाहिजेत द्यायला, म्हणून मी थोडेसे लाडू आधी बनवून घेते. संध्याकाळी वेळ भेटल्यावरती मग मी परत लाडू बनवेन.
आता आपण तीळ छान इथे ना मस्त असे भाजून घेऊया. गॅस मी थोडासा कमी मीडियम ठेवलेला आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा, फास्ट पण नाही करायचा आणि कमी पण नाही ठेवायचा, नाहीतर मग तीळ पूर्ण जळून जातील. मी पटापटा ते तीळ आधी भाजून घेते.
तर मंडळी मी तीळ भाजायला घेतलेले आहेत. आता किती पटापट होतात आणि लाडू ते मला बघायचे आहेत, तर माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. दूध गरम होत आहे साईडला, तीळ भाजून झालेले आहेत. आता मी गूळ टाकते आणि गूळ पटकन गरम करून घेते. आणि गूळ गरम झाला की आता वेलची पूड, थोडंसं जायफळ टाकते आणि पटकन लाडू बांधायला घेते, कारण की वाजलेले आहेत पाच आणि संध्याकाळी आठ वाजता मला सगळ्यांना बोलवायचं आहे. अजून मी बोलवायला कोणाला गेलेली नाही आहे. तर पटापटा चला आपण आवरूया.
तर मग आपण तूप टाक तापलं आहे तर मी गूळ टाकते. थोडंसं त्याच्यामध्ये ना पाणी घालते, एक लिटल बिट्स, दोन चमचे. तर आपला गूळ आता छान मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर हे बघा छान गूळ असा फेस यायला लागला आहे गुळाला आपल्या, मस्त गूळ गरम झालेला आहे. तर आपण सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे थोडंसं पाण्यात टाकून बघूया आपण. छान झालं आहे आणि रेडी झालं आहे. आणि मी ह्याच्यामध्ये वेलची पूड घालते थोडीशी आणि जायफळ थोडंसं किसून घालते. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये मी तीळ घालते. मी तीळ घातले आहे त्याच्यात आणि सगळं मिश्रण एक करून आपण हे उतरूया. गॅस बंद केला आहे मी, मी पाक जास्त झाला आहे वाटतो. आता हे सुकल्यावरती मस्त पटापट आपण लाडू बांधायला घेऊया.
रेडी झालेलं आहे इथे, पण एक मिस्टेक माझ्याकडनं झाली, मी शेंगदाणे आणायला विसरली आणि घरामध्ये शेंगदाणे नव्हते, तर मला खालून बाजारातून आणायचे होते, पण ते पण मी आणायला विसरली. म्हणून मी आता इथे थोडेसे काजू टाकलेले त्याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घेऊया आपण. मंडळी अशा प्रकारे सगळी तयारी झालेली आहे. फक्त आता मला मला स्वतःला तयार व्हायचं आहे, साडी वगैरे घालायची आहे. सगळं घर वगैरे छानपैकी आवरलेलं आहे, जे वाण वगैरे आणलेलं ते सगळं काढून छानपैकी असं अरेंज करून ठेवलेलं आहे मस्तपैकी. आणि आता मी तयारी करायला घेते, कारण की आठचा टायमिंग सगळ्यांना दिलेला आहे, ऑलमोस्ट साडेसहा वाजलेले आहेत. तर आठ वाजल्यापासून सगळेजण यायला रेडी होतील. तर मी जस्ट तुम्हाला दाखवते मी घर कसं मस्तपैकी रेडी केलं आहे, सजवलं आहे ते. आणि नंतर मग मी तयारी करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करेन. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मंडळी, भेटूया पुढे.
हे बघा मंडळी, मस्तपैकी असं छान घर सजवून ठेवलेलं आहे मी, सगळं रेडी झालेलं आहे. इकडे छान असं वेली वगैरे सोडलेल्या आहेत आणि ते लाइटिंग लावलेली आहे इकडे मी अशी, इथे एक लाइटिंग लावलेली आहे छानपैकी. आणि हे बघा, हे मी वाण आणलेले आहेत, तुम्हाला मगाशी बोललेली. तर हे अशा प्रकारे मी सजवून ठेवले, रेडी करून ठेवलेत वाण फुलं. हातात फक्त लाडू आणि ते साखर फुटाणे घालायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळं घर व्यवस्थित मी आवरून घेतलेलं आहे. आणि आता मी माझी तयारी करायला जाते. तुम्ही व्हिडिओवरती असेच राहा, पुढे आपला कार्यक्रम खूप छान आणि मस्त होणार आहे, तर तुम्हाला कळेलच. चला मंडळी, पुढे भेटूयाच आपण. अशा प्रकारे मी तयार झालेली आहे, माझी तयारी मस्तपैकी झालेली आहे आणि आता काही वेळातच आपल्या सुवासिनी येतील. तर मी इथे सगळी तयारी मस्तपैकी करून ठेवलेली आहे सगळी. दूध पण छान गरम केलेलं आहे केशरचं. आणि आता आपण हळदी कुंकवाला सुरुवात करूयात थोड्या वेळाने. तर तुम्हाला दाखवते, हे बघा, हे वाण सगळे भरून ठेवलेले आहेत मी. यामध्ये तिळगुळ, साखर फुटाणे, गुलाबाचं फूल असं सगळं मस्तपैकी भरून ठेवलेलं आहे. छान असं घर मस्तपैकी सजवलेलं आहे. दारामध्ये मस्त छान अशी रांगोळी काढली, हे बघा. दे
शाळेला गेले होते ते काय नुसता गाव फिरतात नुसता.
मस्त तोच पाहिजे बोलते तर बोललो घाल ड्रेस.
आणि ते टकूचा फोटो काढ. मागून एक.
चकू चकू चकू.
ये ये पिल्लू ये. हे बघ, हे बघ दीदी इकडे ये. ये बाबू.
आले आले मी आले आले. हे बघ, ती बघ दीदी आहे.
एकच दिदी आहे.
दुसरी दीदी कुठे गेली?
क्लासला.
क्लासला गेली.
हे आमचं शिकू.
बरं आहे ना, राहते तर.
तिची मम्मी त्या दिवशी नाशिकला गेली होती.
शिवानी नाही सांगितलं.
हा, असं कसं
नाही, तुमच्या जवळ सांगणार ना त्या.
हे घ्या.
त्यांनी माझ्या जवळ ठेवल्या ताई.
घ्या. तुम्ही हा सांगू शकतो.
माझ्या बस लावा.
त्यांच्या पण सांगितलं ना मामा चौघींना पण.
अहो, तुम्हाला विसरलं ना मग.
अगो बाई ग.
तुम्हाला विसरलं ना.
बघते बघितलं कशी
कपाळ एवढ्या आट्या पडल्या.
ए तुला मम्मा
ये.
ये.
कुठे गेलेली
ये
कुठे गेलेली?
मम्मीच पाहिजे, मम्मी पाहिजे. नाही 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 तुला
तुला आवाज मोठा आहे ना, बोलून ना असं वाटतं ते आमच्या समोर तुला मला बघितलं की पळूनच जातो. तिलाच कशी काय मी आवडते काय नाही तेवढी सवय ना. मध्ये मला म्हणते आता की तुझ्यासोबत मला यायला आवडत, मग मला बरं वाटतं.
अरे हा, तिला लावायचं राहिलं ना, तिला लावायचं राहिलं ना.
वाव, किती छान दिसतंय.
उन्हात जातोय किती वेळ, महिन्याला एक का तीन का चार वेळा आली.
तुम्ही ती गोळी लहानपणीपासून आहे का आता?
गोळी चालूच आहे.
नाही, बारा वर्षापासून.
आता
इथे ठेवू
माझ्या आशूला एकदा दीड वर्षाचा तवा झटका बसला आणि नंतर हा नंतर दोन वर्षाचा तवा झाला.
ते तापात आलं
पण ह्यो पडतो तर पांढरे डोळे
चेअर आणायची राहिली.
नको नको नको, नको.
पांढरे डोळे नंतर.
तिला पिईल का ती? नाही पिणार.
पिणार का हे?
हा
पिणार आहे, गरम आहे. मग त्याला सांगा
हाय हा.
बंद करू.
लोखंड किंवा काय मला रुद्र म्हणला.
हाय.
म्हणजे छान आहे त्यांचा बाथरूम.
काय होय म्याव चावतं ते चावतं.
आता मोठं झालं असेल ना? मोठं झालं केवढं मोठं. हम्म?
एवढीच असताना म्हणलेलं झालं.
ही एवढंच बघितलं असेल. ए ए ए ए
ना ना ये आज माझ्या बाबाला ये.
बाबा.
आपण दूध दूध आहे दूध प्यायचं.
लगेच ओरडलं की रडायला येते.
कोण आज आजी दादा आज मग दादा मग बाबूला कोण ओरडतो बाबूला माझ्या? बघ आपण दूध पिऊया, दूध पिऊया.
त्यांना ओरडायला नको.
बघ छान छान दूध आहे ना हे बघ. अरे बापरे, काय आहे? हा बाप्पा करा, दे बाप्पा करा, दे बाप्पा करा, दे बाप्पा करा, दे बाप्पा करा, हो दे बाप्पा.
हा किती वय झाला?
माले थांब. कोण कोण आहे, कोण आहे, कोण आहे? हे बघ, हे बघ.
मग पहिले वाटायचं नाही कलरच लावला, मला पहिले झाडाचे काय, पण नंतर त्यांनी लाईट लावली ना, मग लाईटीच्या
दूध प्यायचे तुला? काय? हा.
दिवसा मला वाटलं झाडाचे काहीतरी, त्यांच्याकडून एक फांदी मागं नाही. घेतलं मी संध्याकाळी लावलं मी लाईट आहे. दोन्ही गेलं लावलं होतं ना आणि दिवसा छान दिसायचे.
हा.
नाही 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 नको.
ताप आला वाटतं.
हा ते म्हणजे पहिलेच ताप होता. बोलते मग आजी खूप थंडी लागते ग मला, मांडीवर घे मला थोडंसं. मग मांडीवर घेतली, स्वेटर अंगावर घेऊन झोपली माझ्या. नंतर बोलते मला जवळ घेऊन मग जवळ घेतले आणि गोदडी घेऊन झोपवली.
हळू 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 ना. हो.
ही कुठली पद्धत प्यायची?
ते तोंडात ते आला
तर तिथं
श्रीजा,
ए ते बघ,
ए डान्स करून दाखव आम्हाला, डान्स करून दाखव,
नाच कर नाच कर दाखव.
डान्स करून दाखव. नाच ना श्रीजा, नाच लवकर श्रीजा, नाच.
नाच ना बाळा.
गाणं लावलं असतं तर केलं असतं तिने.
नाही जेवत तो.
ही काय बिचारी जेव बोलली तर लगेच आला खाली.
जेवून आला तरी म्हणतो मम्मी मला पाच रुपये दे. म्हणजे कशाला दोन? म्हणलं मला यांच्या इथे जायचंय ते ससे बघायला. गेला.
गेला मग तसंच घरी गेला, मुलं घरी जातात.
तसं दे- दिला होता ना तुम्ही?
मोठे आहेत पिल्ल देतात, पिल्ल
पिल्ल झालेत ना
हा हा.
तुमच्या घरी आहे ससे?
आज डोळे माझ्याकडे.
हा, पाळायला आणले.
दोनशे पिल्ल झाली माझ्या हानीला.
बाबा
थोडे पण
आल्यापासून ते
पाहिजे तुम्हाला.
नाही बाबा,
पाच सहा वर्ष झाले.
ते आमचे ससं पाळताना बारीक पडतं, या ससं कुठं पाळायचे?
नाही पण सशांचं लय का म्हणजे असं रोजच्या रोज क्लीन करावं लागतं थोडं.
हा, मग त्या- त्यांना कुठे टाइम येतो ते नऊ साडेनऊ दहा वाजता
कुणाल घरी असला की तो करतो, पण तो जेव्हा कॉलेजला जातो मला करावं लागतं.
तो माळान श्री सगळं काम करतो नाही
त्यांना हे आहे.
घरात
माहिती पाणी बिणी सगळं टाइम भरतो, सगळं करतो.
पाणी आजी भरते, पाणी कुठे करतो
घरात वावर करताय.
एकच भरतो तो.
पण
हा,
ते पिंजरामध्ये
मूड असेल तर करेल.
पिंजऱ्यामध्ये ना.
झाडू बिडू मारतो, लादी बिदी पुसतो, करतो.
मूड आला ना झाडू मारतो, लादी पुसतो.
खायला
मूड असेल, मूडवर डिपेंड आहे.
तो आहेच केवढा,
लहान आहे तो.
मग आहेच केवढा तो.
पप्पानी ना
बारा वर्ष झाला पूर्ण, बारा चौदा.
माझी जाऊ पण ती दोघंही जातात ना जॉबला, तो पण छोटाच आहे, पण तो पण स्वतःच्या हाताने स्वतःची सगळी तयारी
मग काय
आमच्या आशूपेक्षा लहान आहे तो.
करतो. काही असेल तर घरात तरी बाकीचं करतो.
हो श्रिया.
हा
आशू दोन हजार तेराचा आहे, चौदाचा आहे.
नाही, हा पण तेराचा, पण हा एंडिंगचा एकदम नोव्हेंबरचा,
हा आशू
चला
एकोणतीस नोव्हेंबरचा.
आशू ऑक्टोबरचा आहे.
चला परत भेटू.
हा मग एकच महिन्याचा फरक.
मला वाटलं चौदाचा आहे.
नाही नाही, दोन हजार तेराचाच आहे हा पण, दोन महिन्याचा.
मग काय दोन महिने.
काय नखरे करते.
घरी बनवायची.
फसवलं.
फसवलं.
फसवलं सगळे.
हा, ते अशी देते आणि परत घेते.
अगं बाई, तोंडात
नाहीतर देत नाही, पण ती घेते आणि परत घेते.
थंड वाटत असेल पाणी.
चला
हा हा, चला चला चला, बाय करा, बाय करा,
चल बेटा.
चल बाय कर, टाटा कर,
बाय करा सगळ्यांना, बाय करा,
बाय बाबू.
टाटा.
बाय.
बाबी, बाबीला घेऊ आपल्याकडे? नाही नाही, दुसरं कुणाला घ्यायचं नाही.
घ्या घ्या तिला, घ्या घ्या
गेली रागाने.
ती पाटीलच्या पोरी
तिला.
चल चल माझ्याकडे पण नाही.
सारखं, पाटीलच्या पोरी सारखं.
चला मावशी.
हा चल,
काय खालीच बसेल नुसती.
नको जास्त गोड खाऊ.
आलेलो तू नाही आली, आम्ही फिरून घरात काय कवटा घालतो आम्ही इकडून अशी फेरी मारून.
हो, बाहेर आणलं सगळं. मी तुला फोन केला तर नुसतं आले होते, ठाण्याला गेले होते मी, ठाण्यावर आले.
हो, भाजी मिळाली का मावशी?
हा ना,
भाजी ठेवली का तर?
हा, तुमचं नाही करतात.
चला बाय करा सगळ्यांना, बाय. चला, thank you so much आल्याबद्दल.
होय, कोणतरी लाडू की काहीतरी बनवतंय, वास येतोय.
बाय बाय.
कोण कशाला बनवल?
करपतंय
दादाला बाय कर, दादाला बाय कर.
वासाने येतोय बाहेरून.
हा
बारक्या आला का तिकडेच आहे?
नाही हा टाटा.
कोण बा- अं, बारका आला ना
सगळ्यांना बाय. बस.
आहे बघ.
दादा?
चावेल ते म्याव.
इकडं
कपाळाचं सगळं लागलंय म्याव.
बाय.
ब्लँकेट
ब्लँकेट दे, पा दे मला, पा दे इकडे, पा दे.
पाणी. मम्मा, पाणी आलं.
माझ माझ बबल
इकडच्या गालावर.
इकडे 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 पा दे, इकडे पा दे, इकडे. ओ बाबाले.
कोण पडले? कोण पडले?
Mamma, mamma.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला हा कार्यक्रम इथे संपलेला आहे हळदी कुंकवाचा. सगळेजण बायका येऊन मस्त छान छान नटून तटून आलेल्या होत्या, छान तयारी करून आलेल्या होत्या, तुम्ही बघितलेलं असेल. आणि छान छान वाण त्यांना मी दिलेले होते. अशा प्रकारे आपला हळदी कुंकवाचा कुंकवाचा कार्यक्रम इथे समाप्त झालेला आहे, संपलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन जाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.